स्थानिक निवासी अतिक अनवर खान भारतीय सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स CRPFमधून वयाची 21 वर्ष सेवा देत निवृत्त झाले. यावेळी त्यांचे गावात आगमनानिमित्त शहीद सुभेदार NK Khobragade अभ्यासिका केंद्र तथा वाचनालय आणि आझाद हिंद हेल्पलाईन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नागरी सत्कार यावेळी करण्यात आला. पर्यटन नगरी रिद्धपूर ही स्वतः राष्ट्रीय एकात्मतेचा एक आगळंवेगळं उदाहरण आहे. यामुळे पुन्हा गावातील सर्व लोकांनी एकत्र येत हा सत्कार समारोह पुनश्च एकदा साजरा केला. अतिक अनवर खान 2001 मध्ये वर्धा येथून भरती झाले असून त्यांनी छत्तीसगड, गडचिरोली, पंजाब, दिल्ली, काश्मीर अशा नक्षलवादी तथा आतंकवादी स्थानावर आपली सेवा दिली व निवृत्त होत आपल्या जन्मभूमीमध्ये परत आले. शहीद सुभेदार NK Khobragade अभ्यासिका केंद्र येथे सर्व नागरिक एकत्र येत अतिक अनवर खान यांचे भव्य पुष्प अर्पण करून सर्व नागरिकांनी सत्कार केला. यानंतर सरपंच गोपाल जामठे, उपसरपंच अब्दुल साबीर, ग्रामविकास अधिकारी BD Dhere, सदस्य अजमत खान यांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. यानंतर तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अभिवादन करीत या ठिकाणी स्वागत करण्यात आले. यानंतर गावातून मिरवणूक काढून श्री राजमठ संस्थान येथे ही मिरवणूक पोहोचली. यावेळी श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान सर्व समितीतर्फे महंत पाचराऊत बाबा, सदस्य प्रवीण जावरकर यांनी सुद्धा अतिक अनवर खान यांचा सत्कार केला. यावेळी गावातील नागरिकांनी हातात हार आणि पुष्पगुच्छ घेत अतिक खान यांचे स्वागत केले. कार्यक्रमात हबीब रिद्धपुरी, निवृत्त सैनिक पवन हरणे, राहुल वानखडे, फैसल शेख, मोहम्मद इरफान, अनवर उल्ला खान, आकाश गजभिये उपस्थित होते. एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHPUR.